भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षपूर्तीनिमित्त ग्रामपंचायत सोन्याची शिरोली निर्मित संविधानाबाबत सर्व माहिती सांगणारे संविधान दालन विद्यामंदिर सोन्याची शिरोली येथे तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या संविधान दालनामध्ये संविधान लागू होण्यापूर्वीची भारताची स्थिती, संविधानाची निर्मिती कशी झाली, संविधानातील वेगवेगळ्या शब्दांचा अर्थ याबद्दलची विस्तृत माहिती फलकाच्या स्वरूपात देण्यात आली आहे. उद्घाटनप्रसंगी बोलताना तहसीलदार अनिता देशमुख म्हणाल्या, आपल्या प्रत्येकाला संविधान समजून घेणे गरजेचे आहे. भारतीय संविधान हा आपल्या प्रत्येकाच्या जगण्याचा भाग होणे आपल्या विकासासाठी आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी संविधान संवादक राजवैभव यांनी संविधानाच्या दालनापासून सुरू झालेला हा प्रवास संविधानाची शाळा आणि पुढे संविधानाचे गाव असा वाढत जाण्याविषयी आलेख मांडला. शिक्षण विस्तार अधिकारी नारायण आयरे साहेब यांनी त्यांच्या मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. यावेळी राधानगरी केंद्राचे केंद्रप्रमुख प्रकाश कानकेकर, मुख्याध्यापक शिवाजी चितळे, संविधान संवादक अमृता जाधव, रेश्मा खाडे, अश्विनी कांबळे, सरपंच अश्विनी चौगले, उपसरपंच प्रकाश चौगले, ग्रामसेवक दिलीप कदम, प्राचार्य गुरुनाथ चौगले, तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश डेळेकर, तलाठी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष उपस्थित होते. त्याचबरोबर शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हर्षल जाधव तर सूत्रसंचालन प्रकाश राणे, आभार सरोज दांडेकर मॅडम यांनी मांडले. संविधान दालनाच्या नियोजनासाठी प्रभारी मुख्याध्यापक शिवाजी चितळे, विजय मोरे, पाना जाधव, त्याचबरोबर सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केल्याचे सांगितले.